महाराष्ट्र ही संत महंतांची व राष्ट्रपुरुषाची भूमी म्हणून ओळखली जाते व बीड जिल्हा हा विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचे पवित्र कार्य करण्यासाठी घडवणाऱ्या शिक्षकांची पावन भूमी म्हणून समजली जाते. त्या धर्तीवर बीड जिल्ह्यातील धारूर शहरामध्ये एक नामांकित शाळा म्हणून म्हणून बीड जिल्हा शिक्षण विभागाला शोभेल अशी श्रीकृष्ण शाळा, या शाळेचे संस्थापक अध्यक्ष अध्यक्ष सन्माननीय बाळासाहेबजी राठोड साहेब यांच्या मेहनतीच्या जोरावर त्यांनी श्रीकृष्ण इंग्लिश स्कूल स्थापन केलेले असल्यामुळे या शाळेची स्थापना इसवी सन दोन हजार चौदा मध्ये झालेल्या असल्यामुळे शिक्षण विभागातील एक आदर्श नामांकित शाळा म्हणून नावारूपास झालेल्या असल्यामुळे या शाळेतील विद्यार्थी संख्या देखील शिक्षण विभागाला शोभेल अशी दिसून येत आहे. आणि या शाळेतील शिक्षक वर्ग देखील उच्च तज्ञ असल्यामुळे विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचे पवित्र कार्य करण्यासाठी त्यांचा पुरेपूर फायदा होत आहे. आणि मेहनतीच्या आणि कष्टाच्या जोरावर नामांकित व्यक्तिमत्व व चारित्र्यवान संपन्न प्रखर चेहरा म्हणून ज्याच्याकडे बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि महाराष्ट्राच्या धर्तीवर पाहिले जाते ते सन्माननीय श्रीकृष्ण इंग्लिश स्कूलचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब राठोड यांच्या मेहनतीनं उभा राहिलेला असल्यामुळे साहेबांनी इसवी सन दोन हजार चौदा मध्ये हे शिक्षण विभागातील छोटेसे रोपट उभे केले. त्याचा आज विस्तार मोठ्या प्रमाणात होत असल्यामुळे, त्याचे सर्वत्र चौकस होत असल्यामुळे भविष्यात माझ्या माध्यमातून, माझ्या शिक्षकाच्या माध्यमातून सगळे या विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचे पवित्र कार्य करून सगळे महाराष्ट्राचे सरकारी नोकरदार बनवण्यासाठी आणि या या मातृभूमीची सेवा करण्यासाठी सेवा करण्यासाठी घडवित आहोत. तरी साहेबांना आपण विचारू, साहेब अत्यंत आपण चांगले पाऊल उचलले असल्यामुळे शिक्षण विभागातील एक आदर्श शाळा म्हणून आज धारूर शहरातील श्रीकृष्ण इंग्लिश स्कूल पाहिले जाते. आपण हे उभे केलेले रोपट विस्तार मोठ्या प्रमाणात झाले असल्यामुळे काय म्हणतात?
श्रीकृष्ण इंग्लिश स्कूल धारूर या शाळेची स्थापना दोन हजार नऊची आहे, परंतु दोन हजार चौदामध्ये मी ही शाळा चालवण्यासाठी समर्थ झालो आणि दोन हजार चौदापासून शाळा चालवित असताना मला पहिल्या वर्षी फक्त या शाळेमध्ये अठरा लेकरं पहिल्या वर्षी मला ॲडमिशन झाले. त्या अठरा विद्यार्थ्यांच्या जोरावर आज शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये माझ्याकडे जवळपास साडे चौदाशे ॲडमिशन या शाळेमध्ये शिकत आहेत. हे सर्व करत असताना मला माझ्या शाळेचे सर्व कर्मचारी, माझे आईवडील, माझी पत्नी, माझे मित्र आणि माझे विशेष करून या शाळेच्या शाळेला वटवृक्ष करण्यामध्ये माझे जे कर्मचारी आहेत या कर्मचाऱ्यांनी अहोरात्र मेहनत घेतली आणि हे जे युनिट आहे खरोखरच धारूर शहरामध्ये धारूर शहरातील जे काही विद्यार्थी बाहेरगावी शिक्षणासाठी जात होते ते विद्यार्थी या ठिकाणी धारूरसारख्या एका ग्रामीण तालुक्यामध्ये आपण शिक्षणाची क्वालिटी मेंटेनन्स करून आपण धारूर शहरातील किंवा धारूर शहराच्या अवतीभोवती असणारे जे काही ग्रामीण भाग आहेत या ठिकाणचे विद्यार्थी आपण या शाळेमध्ये शिकित आहोत. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये हे वृक्ष शाळे शाळा जी आहे ही शंभर टक्के मोठ्या वटवृक्षामध्ये रूपांतर झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आपण फक्त या शाळेवरच न थांबता भविष्यामध्ये ज्युनियर कॉलेज असेल, जे एन एम असेल, असे विविध कॉलेज आपण धारूर शहरामध्ये येणाऱ्या काही दिवसामध्ये किंवा वर्षामध्ये आपण ते अवेलेबल करणार आहोत. आणि एक शिक्षणाची पंढरी या धारूर शहरामध्ये उपस्थित करणार आहे. निश्चितच हे शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना आपण अतिशय गरीब परिस्थितीतून या धारूर शहरामध्ये हे युनिट निर्माण केलेले आहे. नक्कीच मला माझ्या विद्यार्थ्यांचा, पालकांचा लाभलेला जो आशीर्वाद आहे तो शेवटपर्यंत मला असाच कायमस्वरूपी राहील अशी मी सगळ्यांकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि येणारे जे माझे माझ्यावर टाकणारा जो पालकांचा विश्वास आहे तो विश्वास भविष्यामध्ये कधीच कमी होऊ देणार नाही. आणि या शाळेतील जे विद्यार्थी आहेत नक्कीच विविध स्पर्धा परीक्षेमध्ये असतील, मग त्यामध्ये नवोदय असेल, एन एम एस असेल, स्कॉलरशिप असेल, जे के ऑलिम्पियाड असेल, एम टी एस असेल, अशा विविध स्पर्धा परीक्षेमध्ये आमच्या शाळेतील जे विद्यार्थी आहेत हे राज्य लेवलला असतील, चमकत आहे. नक्कीच आम्ही आमच्या या शाळेमध्ये माझे जे सर्व सहकारी शिक्षक आहेत हे सर्व सहकारी शिक्षक विद्यार्थ्यांना चांगलं ज्ञानार्जनचं काम करत आहेत आणि येणाऱ्या काळात ही शाळा आणखी जोमाने कसे काम करेल याकडे माझं पूर्णपणे लक्ष आहे. गत एक महिन्यापासून श्रीकृष्ण इंग्लिश स्कूल धारूर या शाळेचं एक भव्य दिव्य असं आर सी सी कन्स्ट्रक्शनचं काम आम्ही हाती घेतलेलं आहे आणि येणाऱ्या एक वर्षाच्या आतमध्ये किंवा जास्तीत जास्त पंधरा महिन्याच्या आतमध्ये एक धारूर शहरामध्ये श्रीकृष्ण इंग्लिश स्कूल धारूर या शाळेची भव्य दिव्य अशी चार मजली इमारत या विद्यार्थ्यांसाठी मी उपलब्ध करून देत आहे. खरोखरच या विद्यार्थ्यांमध्ये काम करत असताना मला जो भेटलेला आनंद आहे तो आनंद मला आयुष्यामध्ये दुसरे कुठेच भेटणार नाही. या विद्यार्थ्यांच्या फायद्यामुळे, या विद्यार्थ्यांवर जी मी मेहनत घेतलेली आहे, अतिशय दोन हजार दहा मध्ये मी ऊसतोडीचं काम केलेले आणि हे सर्व काम करत असताना एक अत्यंत ऊसतोड मजुराचा मुलगा म्हणून मी या धारूर शहरामध्ये हे काम करतोय. अत्यंत गरीब परिस्थितीतून या युनिटची निर्मिती केली आणि आज या विद्यार्थ्यांच्या कष्टामुळे, या विद्यार्थ्यांना घडविल्यामुळे, या विद्यार्थ्यांवर अहोरात्र मेहनत घेतल्यामुळे खरोखरच हे श्रीकृष्ण इंग्लिश स्कूल जो परिवार आहे हे एक धारूर शहरामध्ये असेल किंवा धारूर तालुक्यामध्ये एक नावाजलेलं युनिट आहे. आणि नक्कीच येणाऱ्या भविष्यामध्ये हे सर्व जे युनिट आहे जास्तीत जास्त कशा पद्धतीने मोठे करता येईल किंवा येथील जे विद्यार्थी शिकतायत त्या विद्यार्थ्यांना जिल्हा लेवलच्या किंवा राज्य लेवलच्या ज्या काही सुविधा आहेत त्या कशा अवेलेबल करून देता येईल या सर्व गोष्टीचा मी अतोनात प्रयत्न करण्यासाठी कटिबद्ध आहे.
अरे वा, माझ्या सहकार्याच्या माध्यमातून आणि शिक्षकाच्या माध्यमातून बीड जिल्हा शिक्षण विभागाला सजेल असे काम करून दाखवू व भविष्यात देखील शिक्षण विभागाच्या माध्यमातून जे सोयी सुविधा विद्यार्थ्यांना दिल्या जातात त्याचा पुरेपूर आम्ही विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम करीत आहोत. आणि.